नमस्कार मित्रांनो, आज आपण या कांद्याच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी आलेलो होतो. लाल कांद्याची लागवड साधारणपणे दीड ते दोन महिन्यांची साधारणपणे ही लागवड आहे. आणि या लागवडीच्या प्लॉटमध्ये जर आपण बघितलं या ठिकाणी आपल्याला जोड कांदा किंवा दुभळके निघणे ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारचं कांद्यामध्ये हा जे काही समस्या आहे आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, ही जी काही समस्या आहे त्याच्यामध्ये जोड कांदा किंवा दुभळके निघणे हा जो काही प्रकार आहे मित्रांनो, हे आपला संपूर्णपणे जे काही आपल्या कांद्याच्या पिकाला आपण पाणी देत असतो या पाणी व्यवस्थापनावरती त्या ठिकाणी डिपेंड करतं. तर ते कसं मित्रांनो, कारण आता दीड ते दोन महिन्यांचा हा प्लॉट असताना आपण बघू शकतो की गेल्या एक पंधरा वीस दिवसांपूर्वी आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती हा पाऊस त्या ठिकाणी झालेला होता. अतिरिक्त पाणी आपल्या पिकाला त्या ठिकाणी गेलेलं होतं आणि सध्या एक आठ दहा दिवसांपासून आपल्या प्लॉटमध्ये आपल्या परिसरामध्ये त्या ठिकाणी थंडीचं सुद्धा प्रमाण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती वाढून गेलेलं आहे. मग अशा अवस्थेमध्ये त्या ठिकाणी जे काही खतांचं संतुलन आहे म्हणजे तुमचे जे मुख्य अन्नद्रव्य आहेत नत्र, स्फुरद, पालाश या पिकांमधलं ते संतुलन आपल्या खताचं हे त्या ठिकाणी पिकामध्ये बिघडून जातं आणि पर्यायानं आपल्याला कांद्याच्या पिकामध्ये त्या ठिकाणी अशा प्रकारचा जोड कांदा असेल किंवा दुभळका निघणं ज्याला आपण म्हणतो हे त्या ठिकाणी आपल्याला दिसत असतं. मित्रांनो, याच्यावरती पर्याय जर आपल्याला करायचा असेल तर सगळ्यात पहिला पर्याय म्हणजे आपल्याला कांद्याच्या पिकाला जे काही पाणी द्यायचं आहे हे मित्रांनो त्यासाठी तुम्हाला थंडीच्या दिवसामध्ये आत्ताच्या सध्याच्या या वातावरणामध्ये पिकाला भरपूर असं ताणून द्यायचंय पाणी. हे पाणी देत असताना आपल्याला पंधरा दिवस गॅप जरी पडला तरी शेवटच्या टप्प्यामध्ये पाणी देताना त्या ठिकाणी भरपूर वेळ घ्यायचा आहे, जेणेकरून पिकाला त्या ठिकाणी पूर्णपणे वापसा येऊन जाईल आणि पिकातील जे मुख्य अन्नद्रव्य पिकाला गरजेचे आहे ते पीक त्या ठिकाणी ॲब्सॉर्ब करेल आणि त्यातून आपल्या कांद्याच्या पिकामध्ये दुबळके निघण्याचा आता जो काही प्रकार या ठिकाणी दिसतोय, कारण दीड ते दोनच महिन्यांचा हा कांदा आहे, हा प्रकार त्या ठिकाणी थांबायला त्या ठिकाणी मदत होईल. त्याचप्रमाणे मित्रांनो आपण त्याच्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस पाच ग्रॅम प्रति लिटर असेल, चिलेटेड कॅल्शियम एक ग्रॅम प्रति लिटर आणि तुमचं जे काही बोरान येतं हे बोरान तुम्हाला एक ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये आपल्याला त्याची फवारणी करायची, जेणेकरून यापुढे अशा प्रकारच्या अवस्थेमध्ये कांद्याला जोड कांदा निघणे किंवा दुबळका निघणे हा प्रकार त्या ठिकाणी पूर्णपणे थांबून जाईल.